नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज आपण महत्त्वपूर्ण विषयाशी संदर्भात चर्चा करणार आहोत. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना यासाठी काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, त्याचे पूर्णपणे मार्गदर्शन मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, कुठंही स्किप करू नका. तर चला सुरू करूया. भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना राबवण्यास मान्यता प्राप्त झाली असून महाडीबीटी पोर्टलवर, महाडीबीटी फार्मलवर फलोत्पादन या घटकांतर्गत ऑनलाईन अर्ज स्वीकारणे सुरू आहेत. स्वर्गीय भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमध्ये आंबा लागवड, पेरू, डाळिंब, चिक्कू, नारळ, चिंच, आवळा, संत्री, मोसंबी, जांभूळ इत्यादी फळपिकांचा लाभ घेऊ शकतात. तर या योजनेमध्ये काय पात्रता आणि काय अटी आहेत ते आपण पाहूया. या योजनेच्या पात्रता अटी पुढीलप्रमाणे आहेत. पहिली अट आहे, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत जे शेतकरी पात्र ठरू शकत नाहीत ते या योजनेचा लाभ घेऊ शकता. संस्थात्मक संस्थांना लाभ घेता येणार नाही. शेतकऱ्यांच्या स्वतःच्या नावे 7/12 असणे आवश्यक आहे. जर 7/12 उतार्यावर संयुक्त खातेदार असतील तर सर्व खातेदारांचे संमतीपत्र असणे आवश्यक आहे. 3. जमीन कुळ कायद्याखाली येत असल्यास 7/12च्या उतारावर जर कुळाचे नाव असेल तर योजना राबवण्यास कुळाचे संमतीपत्र आवश्यक राहील. 4. यापूर्वी महाडीबीटीवर प्राप्त झालेल्या अर्जामधून सर्वसाधारण अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, महिला व दिव्यांग व्यक्ती यांची निवड करण्यात येईल. याचे लाभ आणि क्षेत्र आणि मर्यादा आपण पाहूया. या योजनेअंतर्गत फळबाग लागवडीकरता कोकण विभागासाठी किमान 0.10 हेक्टर तर कमाल 10 हेक्टर, तर उर्वरित विभागासाठी 0.20 ते कमाल 6 हेक्टर क्षेत्रमर्यादा अनुज्ञेय राहील. कमाल क्षेत्र मर्यादेत लाभार्थी त्यांच्या इच्छेनुसार एकापेक्षा जास्त फळपिके लागवड करू शकतील. महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये प्राप्त असणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा 2 हेक्टर क्षेत्रापर्यंत लाभ घेतल्यानंतर उर्वरित क्षेत्रासाठी भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजनेमधून लाभ घेता येईल. 4. लाभार्थ्यांनी यापूर्वी राज्य रोजगार हमी योजनेशी निगडीत फळबाग लागवड योजना अन्य योजनेअंतर्गत लाभ घेतले असल्यास सदर लाभ घेतलेले क्षेत्र वगळून उर्वरित कमाल क्षेत्र मर्यादेपर्यंत लाभार्थी प्राप्त राहील. चला तर अर्जाची नोंदणी कशी करायची ते पाहूया. सर्व इच्छुक शेतकऱ्यांना शेतकरी महाडीबीटी पोर्टलवरच्या संकेतस्थळावर जाऊन स्वतःची नोंदणी करावी लागेल. आपल्या आधार कार्डचे प्रमाणीकरण करावे.
करणे बंधनकारक आहे. तथापि सदर प्रक्रिया शेतकऱ्यांना एकदाच करावी लागणार आहे. संगणकीय सोडतीत निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्याच्या मोबाईल क्रमांकावर मेसेज पाठवून त्याच्या निवडीबाबत अवगत करण्यात येईल. संगणकीय सोडतीत निवड झालेल्या शेतकऱ्यांना त्याची ज्या बाबीसाठी निवड झाली असेल त्या संबंधित आवश्यक महाडीबीटी पोर्टलवर कागदपत्र सादर करण्याबाबत मोबाईलवर मेसेज देण्यात येईल. कागदपत्रे अपलोड करण्यासाठी 7 दिवसाची मुदत देण्यात आली आहे. या मुदतीत जर कागदपत्र अपलोड झाली नाही किंवा न केल्यास मॅसेजद्वारे पुन्हा 3 दिवसाची मुदत दिली जाईल. जर या 3 दिवसात कागदपत्रे अपलोड झाले नाही तर तो अर्ज रद्दबातल ठरवण्यात येईल. धन्यवाद.